काय करा
बाप आहे म्हणून फक्त ढकलायला लागलो, कळलं का? माय बाप आहेत म्हणून, नाही तर लाता घातल्या असत्या. नीट निघायचं,
हा
आता.
नीट माग वळायचं नाही, नीट.
तुझ्या पाया पडतो रे, असं नको ना करू सनबाई.
हा काही नाही, चला बाहेर बाहेर.
अरे मग
असं नको करू सुनबाई. होतं का बाहेर तुम्ही?
अरे माझं ऐक रे बाबा, कशामुळं?
मराठी काय मी ऐकत नसतो कोणाचं. हे बा, हे तुमचं गबाळ आणि नीट कुठं बी बघायचं उद्योग,
हा अरे असं लग, अगं तू तरी सांग माहिती आहे.
काय सांगणार आहे मी?
अगं इथं पत्रे टाकून राहत होतो आम्ही, पण राहू द्या ना आम्हाला घरात.
कुठंच राहायचं नाही.
तुझ्या पाया पडतो, इथं तुळशी आम्हाला घर करून दे.
अरे आमचा काय त्रास आहे तुम्हाला? हा
तुळशी बिळशी नाही, प्रॉपर्टी माझ्या नावची आहे ना. आता तुमचा काही संबंध राहिलेला नाही.
अरे पण ह्या वयात जावं कुठं आम्ही?
कुठं जा उद्या, कुठं नाही तर मसनात जा, एखाद्या मसनात जाऊन राहा.
अरे जन्म दिलाय तुला.
जन्म दिला, अरे मग उपकार केले काय जन्म दिला तर?
हा अरे बाबा आमचं निदान समाजात तरी विचार कर काय.
समाजाचा विचार करीन मी मग आपल्या पद्धतीने करेन.
अरे तुझ्या टायमाला मी मसोबाला नमस केला होता ना, आता म्हातारपणाला बाहेर काढायला लागला.
अरे काय नसतो केलं तू म्हणून नको बोलू बरं का.
काय उपकार नाही केले, जा आता निघा इथून.
हा निघा,
अरे माझं ऐक एकदा. अरे या जिन्याखाली पडतो बाबा आम्ही.
कुठं नाही पडायचं ते उचलायचं
ऐक ना.
झाड उचलन डळा इथून.
तिकडे, कुठं जा तडपा तिकडे.
जा वा जा, नका लोकांना तमाशा दाखवू.
काय करा
बाप आहे म्हणून फक्त ढकलायला लागलो, कळलं का? माय बाप आहेत म्हणून, नाही तर लाता घातल्या असत्या. नीट निघायचं,
हा.
आता.
नीट माग वळायचं नाही, नीट.
तुझ्या पाया पडतो रे, नको सोडू आम्हाला इथून नको.
का ना कुठे?
निघालो जिकडं वाट सापडत तिकडे विठ्ठलाच्या दरबारात.
हा म्हणजे
काय आता ये लोकीच्या सुखाते भोगून त्यात गुंते. हा अरे काय काढलं पोरानं बाहेर आता काय?
अरे काय तर बोल ना काय. हा कोण सुद्धा नाही होय,
हा हा मग काय तू म्हणत होता तेच खरं झालं. नावावर करू नकोस, नावावर करू नकोस, सगळं केलं माझं पोरग माझं पोरग म्हणून दिले त्यांनी आमचे चांगले उपकार फेडले बाबा. आता काय करावं आता?
उघडले ना डोळे. हा अरे म्हणून मी माझ्या पोराच नावावर अजून जमीन केली नाही माहिती का?
हा आता तुझं लय खरं बघ, आता काय करावं आता?
हा बरोबर ते काही नाही अण्णा, तू कुठं जायचं नाही.
हा नग नग तात्या, तुमच्यासारखी प्रेमाची मंडळी होती म्हणून तर आज एवढा डॉलर उभा राहिला बाबा.
ए ह्या बघ अण्णा, तू काय बी बोलू नको बरं.
आता नग ऐक अरे तसं नसतंय बाबा, दोन दिवसाचा पाहुणा ठीक असतंय.
तू माझ्या घरी चल, तुम्ही माझ्या घरी तुकडे खा, चला मी सांभाळतो तुम्हाला.
हा आयुष्यभर लय अवघड असतंय तात्या.
अरे ते सगळं आहे पण अण्णा, अहो
नग नग आता नाही,
पांडुरंगाच्या दारात जातो कुठे बी.
आका असं करू नका.
नग नग नाही ऐक आता, नग नग ना ऐक माझं तात्या, आता आम्ही जातो आमच्या गावा.
अहो असं जाऊन राहणं म्हणजे जमत असतंय का? अहो घर चांगलं असतंय. अण्णा, अय अण्णा,
नाही नाही नग नग नग.
हे जायला या सुदामाच्या हे चित्र ना आज दाखवतोच काय असतंय ते. सुदाम, अय सुदाम
अरे काय चाललंय?
इकडे.
काय
अरे काय आहे?
काय
अरे काय लावलं तू? अरे ते अण्णाला का मग घराबाहेर काढलं तू? हा
त्याची काय गरज राहता?
काय गरज आहे माझी?
जातील ते कुठे उतरतील, आपल्याला काय करायचं, आम्हाला काय करायचं त्याच्या?
अरे काय तुझ्या जिभेला काय हाड फीड आहे का नाही? हा अरे तो बाप म्हणणारा माणूस जिंदगीभर राब राब राबला ना तुझ्यासाठी. हा रक्ताचं पाणी केलं त्यांनी, हाडाची कार केली.
हा मग त्यांचं ते कर्तव्य करावं लागणार त्यांना.
आणि मग तू काय तुझे हे कर्तव्य पार पाडायला काय? अरे तुझ्यासाठी तेवढे कर्तव्य केले ना तिने. हा अरे 1 एकर जमीन होती तुमच्याकडे, फक्त 1 एकर, त्याची 15 एकर केली त्याने, एवढं घर बांधलं, झोपडीत राहत होतात तुम्ही पहिले. हा अरे लहानपणी तुम्हाला दूध नव्हतं प्यायला गायचं, मला माहिती त्या माणसाने काय मेहनत केली, आणि आज तुम्ही उपकाराचे फेड असे फेडायला तोय. हा अरे ते श्रावण बाळ आई बापाला घेऊन इथं असं बसून खांद्यावर घेऊन गेला होता वारी करायला, त्याला म्हणते पोराचं कर्तव्य. आणि तू सुदाम, अरे वा अरे वा, काय कमाल आहे तुमची. हा? अरे काय झेललं असेल रे त्याने, याचा कधी विचार केलास का तू यासाठी? आणि होय ए तू, अगं तुझं बायको म्हणून कर्तव्य ना नवऱ्याला नीट समजून सांगणं. हा? अरे तुझ्या वयावर हीच जर वेळ आली असते आई बापावर तर तुला चालेल का? अगं सासू सासरे सुद्धा आई बापावानीच असते तर. हा? अगं तुला पोळीसारखं सांभाळलं त्यांनी, एवढी माया केली तुझ्यावर, काही कमी पडू दिलं का तुला आयुष्यभर? हा? अरे लग्न झाल्यापासून तुला ती सासू म्हणणारी तुला उलट तरी बोलली का एकदा पण? हा? आणि तुम्ही तुम्ही हाकून दिलं तिला. खरं प्रॉपर्टी एवढी सगळी कमवली, तुझ्या नावावर केली, झालं का? दिलं हाकलून. अरे कसं कुठं जावं त्यांनी? हा? अरे डोकं खोळ झालं तुझं सगळं, याड झालं तू. अरे लहानपणापासून तळ हाताच्या फोडावानी जपलं तुला त्यांनी, कधी काही कमी पडू दिलं नाही. आणि आज जेव्हा त्यांना आधाराची गरज आहे तर त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं. अरे अशी लेकरं कुणाच्याच पोटाला जन्माला येऊ नयेत. हा, आणि जर आले ना की लगेच मारून टाकायला पाहिजेत पाण्यात बुडून. आई बापाला हाकलून देते तर. अरे तू तुमच्या जिंदगीवर असले पोरं माय नाही तर कुठून आले तर काय माहिती. हाकलून.
अण्णा, अण्णा, हा, आई, आई, अण्णा,
आई
आता काय राहिले बाबा?
अण्णा, खरंच चुकलं आमचं. आम्ही तुम्हाला घराच्या बाहेर नव्हतं काढायला पाहिजे.
खरंच खरं नको बाबा.
ऐका ना, खरंच चुकलं आणि घरी चला, आपल्या घरी चला. आम्हाला कळलं आमची चूक राव, खरंच घरी चला.
आई
नको नका, आता आमच्या जिंदगीत तमाशा झाला तेवढा पुरे झाला.
आम्ही लय वाईट नाही अण्णा, नाही अण्णा, आम्ही
आता
नाही
लयच वाईट, आई लयच वाईट, लय लय
कुठं बी विठ्ठलाच्या दारात जातो, नको बाबा.
आई
लय वाईट वाईट वागलो आम्ही.
ए, चल नका नका, आता आता थांबू नका तुम्ही.
आई ऐका ना, खरंच चुकलं
आता तुम्हाला हात जोडून येईन ती. आम्ही आपल्या इठ्ठला दरबारात जाऊन कुठेही मठात पोट भरीत होतो आम्ही. आता बाद झाला.
अण्णा, खरंच चुकलं, ऐका ना, थांबा ना,
नग चल ग चल, नग
ऐका ऐका, चुकलं आमचं, ऐका.
ऐका ना. चला. ओ आई, खरंच चुकलो हो, खरंच.
आता नग.
नाही नाही, ऐका तुम्ही.
नाही नाही नाही, आता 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 आम्हाला अडू नकोस. झाला तेवढा तमाशा खूप झाला बाबा. आता उरलो फक्त उपकारापुरता. आता मी जातो पांडुरंगाच्या चरणी. आमचे संस्कार कुठतरी कमी पडले तुमच्यावर करायचे, प्रायचित्त घेतो रे बाबा. आता अडवू नका तुम्ही, दोघ जण संसार व्यवस्थित करा. चल तू आता तुम्ही तुमच्या सुखानं संसार करा, व्यवस्थित राहा. हा चल ग.
ऐका ना, ऐका ना अण्णा, चुकलं हो, खरंच चुकलं.
नको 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 नको, तू चल आता, बाद झालं.
आई थांबा ना, आई खरंच चुकलं हो आई.